तर आज या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आहे ना माझ्या लाईफबद्दल सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता ऐका, कारण की तुम्ही जर स्किप केला. ऐक नाही, हे बॉक्स काढ ना, हा खालचा बॉक्स. हे लाडूला गिफ्ट आलेलं आहे बड्डेमध्ये. हे बघा, पकड बरं एक मिनटं, पकड ना. हे बघा, लाडूला हे गिफ्ट आलेलं आहे बड्डेमध्ये, तर लाडूला आपण देऊया. आता ती मोठी आली ना. घरच्यांनी मला समजून सांगितलं की तू दिवस कसे काढणार, तू एकटी कशी सांभाळणार दोन मुलं, तू विराजला मोठं झालं मग कसे दिवस गेले आणि माझे दिवस. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आत्ता सकाळचे वाजले आहे 8 आणि माझी सुरुवात करते आज व्हिडिओची. हे बघा, इकडे लाडूला रवा बनवते, किचनमधून सुरुवात करते, कारण की आज मावशी नाही आलेल्या. मावशींनी रात्री फोन केला होता की मी आज येणार नाही आहे. त्यांनी नाही फोन केला, त्यांच्या सुनानी फोन केला होता मावशींच्या की ताई आज मावशी येणार नाही, कारण की आमच्या घरात थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे मावशी येणार नाही. तर मावशींच्या समोर मी काल हॉस्पिटलला गेले ते लाडूला घेऊन. मावशींना माहिती आहे, तरी पण आज सुट्टी घेतली. त्यांना माहिती की मला लाडू आजारी असली ना, लाडू मला अजिबात सोडत नाही. त्यांना माहिती आहे, तरी त्यांनी आज सुट्टी घेतली. पण आता काय बोलणार नाही का, त्याच्यामुळे मला ना असं आज थोडंसं चिडचिड झालेली आहे, कारण की स्वतः सगळं करावं लागतं आहे मला त्यांनी सुट्टी घेतल्यामुळं. तर मग चला, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते आणि लाडूबद्दल थोडंसं बोलते तुमच्यासोबत. थांबा. इकडे लाडू उठली आहे. बोल हॅलो.
हॅलो, शुभ सकाळ.
शुभ सकाळ. <laughs> आता मला
आता मला
ताप नाहीये.
तमनी.
हां, हे बघा, सुजी बनवली आहे ना, तिला तर मी खाऊ घालते. हे बघा.
नाही.
हां, ऐक नाही, हे बॉक्स काढ ना, हा खालचा बॉक्स. हे लाडूला गिफ्ट आलेलं आहे बड्डेमध्ये. हे बघा, पकड बरं एक मिनटं, पकड ना. हे बघा, लाडूला हे गिफ्ट आलेलं आहे बड्डेमध्ये, तर लाडूला आपण देऊया. आता ती मोठी आली ना, स्वयंपाक करण ती याच्यामध्ये. चला.
दुसरा बर्थडे आला आणि पहिल्या बर्थडे.
नाही, दुसरा बड्डेच आहे ना, दुसरा बड्डे आले, दुसरा बड्डेला आलेले, पहिलं नाही.
मग आता तुला
अरे मी दुसऱ्या बड्डेला म्हटलं.
मानव दाखवू.
बोल.
नवीन बर्थडे येऊ राहिला तिचा पुढचा आणि तुम्ही जुना बर्थडे चालू आहे.
<laughs> हा, बरोबर. आपण हे लाडूला देऊया, लाडूचे रिॲक्शन बघूया.
अरे वाव.
काय बघ लाडू,
हा.
कैसा लगा?
आता या का?
अच्छा लगा? अभी लाडो खाना बनाएगी ना, मम्मी के लिए खाना बनाएगी.
हा.
हा, आता लाडो मम्मीसाठी जेवण बनवणार.
नाही.
चला ओपन करा. लाडो जेवण बनवणार. खूप छान आहे. हे बर्थडे गिफ्ट कोणी दिले आपण बघूया नंतर. डायरीमध्ये मी लिहून ठेवलेले कोणी कोणी काय काय दिलं. वाव, हे घे घे. अरे बापरे, हा पुरा सेट आहे किचन.
खाली कर. हे बघा, लाडूचं किचन सेट झालं आहे. <laughs> तिथं छोटासा नळ पण आहे, कप पण आहे. आणि हे लाडूला दुसरं भात केला.
भात.
आता सगळ्यांना बोल जेवायला या.
नाही. या.
इकडं बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ, या जेवायला.
हे बरा.
<laughs> ती बरं का, तांदूळ पण ठेवले आहे. हे बघा लाडू, झालं झालं, भात झाला. आता मला जेवायला भेटणार आहे. Thank you बेटा. अगं बाई ग, <laughs> अगं बाई, thank you Lado, thank you so much, thank you.
मम्मा ये रो.
मी जेवण करू आता?
हा.
बरं, तुम्ही या जेवायला सगळ्यांना. तर खूप साऱ्या ताईंना माझ्या लाईफबद्दल मला फार मेसेज आलेले आहेत, कमेंट आलेले आहेत की ताई तुमच्या लाईफबद्दल तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओ टाका. तर मी माझी लाईफबद्दल आहे ना आज तुम्हाला थोडंसं मी सांगते. म्हणजे मी सुरुवातपासून म्हणजे जसे मी 10वीला होते त्यापासून तर मी तुम्हाला सांगते थोडंसं, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं सांगते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी थोडंसं माझ्या लाईफबद्दल मी असं टप्पेटप्पे मी तुम्हाला सांगाल, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर मी प्रॉपर आहे संगमनेर, महाराष्ट्र. संगमनेर तुम्ही ओळखत असालच, संगमनेर कोण कोण नाही ओळखत. तर मी आहे प्रॉपर संगमनेरची. आणि माझ्या आई आणि वडील त्यांचे झाले आहे लव्ह मॅरेज, ठीक आहे ना. तर आज माझ्या आईच्या वडिलांच्या लग्नाला झाले आहे 50 वर्ष. 50 वर्ष जवळजवळ होतच आली असं आई म्हणती, ठीक आहे. कारण की माझी मोठी बहीणच आहे आता 45 वर्षाची, ठीक आहे. तर आम्ही 3 बहिणी आणि आम्हाला एक भाऊ, जे तुम्ही बघितलं आहे. माझी मोठी बहीण मनीषा, दुसरी बहीण संगीता आणि मनीषा, संगीता, अनिता असे आमची तिघींची नावं आहे. आणि माझ्या भावाचं नाव आहे संतोष, जे तुम्हाला माहिती आहे. आणि माझा भाऊ संतोषी माता देवी माहिती आहे का तुम्हाला? तर संतोषी माता देवीचा म्हणजे आई उपवास करती आणि ते नवसाचा आहे माझा भाऊ. <laughs> खरं सांगते, माझा भाऊ आहे नवसाचा. तर आम्ही तिघी बहिणी आणि एक भाऊ. तर माझ्या वडिलांची परिस्थिती म्हणजे आमचं एक छोटंसं घर होतं आणि आमची म्हणजे खूप गरिबीमध्ये आम्ही राहिलो आहे. एकच छोटं रूम होतं, त्याच्यातच 3 बहिणी, आई वडील, भाऊ, आम्ही सगळे राहत होतो, असा आमचा परिवार. तर माझ्या 2 बहिणी आहे ना, त्या सकाळी जायच्या 7ला शाळेमध्ये, दोघी बहिणी. आणि मी दुपारी 12:30ला जायची शाळेमध्ये. माझी दुपारची असायची, माझी आणि माझ्या भावाची, आणि ह्या दोघींची सकाळी 7 वाजता शाळा असायची. ती 2 बहिणी आहे ना माझ्या, त्यांची. तर त्यावेळेस इतकी गरीब होती परिस्थिती आमची, खूप गरीब, खूप गरीब. तर वडील पैसे वगैरे द्यायचे घरात खर्चायला, नाही का. तर माझी आई रोज पावशेर तांदूळ आणायची. किती? पावशेर. तर माझ्या मोठ्या बहिणीला भात लय आवडतं, ती आता व्हिडिओ बघत पण असेल. <laughs> तर ती काय करायची, आई रोज पावशेर भात बनवायची ना. <laughs> हसू येतं मला. तर 12:30ला शाळा सुटल्यावर ती पटापटा पटापटा घरी यायची <laughs> आणि भात खाऊन घ्यायची, जास्त जास्त भात खायची. म्हणजे एवढी आमची परिस्थिती हे होती. आणि 2 नंबरची बहीण माझी, तिला कमी भेटायचं म्हणजे नाही का. आणि माझी 2 नंबरची बहीण आहे ना, म्हणजे त्यावेळेस ना शेजारी आमचा हे आहेत केळी, ॲपल असं म्हणजे फ्रूटचं बिझनेस आहे. तर तिथे माझी बहीण 2 नंबरची काम करायची. ते असं पाट्या वाहतात ना, केळी व्हायची, आंबे व्हायचे, टरबूज व्हायचे डोक्यावर. तेव्हा 25 रुपये भेटायचे. एक गाडी खाली केली का 25 रुपये भेटायचे. तर माझी ती 2 नंबरची बहीण जायची करायला, बिचारी शाळेतनं आली का मग तिथे काम करायची. आणि कधी कधी मी तिच्यासोबत करायची काम. तर अशा याच्यातच मग माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न जमलं. माझे मोठे दाजी आहेत ते ऑटो चालवायचे आणि गरीब होते, म्हणजे एवढं काही श्रीमंत वगैरे नव्हते, गरीबच होते ते. तरी पण आता वडिलांचे असं आहे म्हटल्यावर तिने ते लग्न केलं. तर त्यातनं माझी बहिणीनी म्हणजे एवढं छानपैकी संसार केला त्यांचा, दाजींचा. आणि दाजी आज माझे खूप म्हणजे चांगल्या ठिकाणी बंगला वगैरे त्यांनी बांधला आहे. आणि दाजी आमचे जे मोठे आहेत ते जागेचा व्यवहार वगैरे करतात, त्यांना चांगले पैसे वगैरे भेटतात. त्यांना 2 मुली आहे, माझ्या मोठ्या बहिणीला मुलगा नाही आहे. तर परिवार छान आहे त्यांचं आणि संसार खूप सुखाचा आहे. तर त्यांचं झालं व्यवस्थित. मग आता दुसरं 2 नंबरच्या बहिणीचं लग्न झालं माझ्या. तर तिचं लग्न झालं, तिचंही पण मिस्टर चांगले आहे, तिने पण निभवलं आहे, लग्न केलं, तिथं लग्न करून दिलं आईबापानी, तिथं माझ्या बहिणींनी संसार केला आणि माझाही संसार चालूच होता, पण थोडं माझं गडबड झाली. तर 2 नंबरच्या बहिणीचं लग्न झालं माझ्या. तर आता तुम्ही ते दिवशी ते व्हिडिओ बघितलाच की माझ्या बहिणीकडे आम्ही गेलो ते तिचे हजबंड वगैरे नाही का. तिला 3 मुली आहे, तिला पण मुलगा नाही आहे. ठीक आहे, माझ्या 2 नंबरच्या बहिणीलाही मुलगा नाही आहे, 3 मुली आहे, पण ती सुखात आहे. त्यांना असं जाणवत नाही की त्यांना मुलगा नाही आहे. कारण की मला मुलं असून मला किती टेन्शन आहे, विचार करा ना, किती टेन्शन आहे मला. मुलगा असून मला टेन्शन आहे. त्यांचं बरं आहे, तिन्ही त्यांच्या मुलींचे लग्न झाले आणि त्या मोकळ्या झाल्या, काही टेन्शन नाही त्यांना आता. मुलाचं कसं असतं, मुलं कुठं गेला कुठं आला, मित्रांमध्ये गेला, भांडणं आले, असतंच हे मुलांचं असतंच, होतच ते, पोरं ऐकत नाही. तर माझी जी मोठी बहीण आहे, ठीक आहे, माझे मिस्टर मग त्यावेळेस माझे मिस्टर जेव्हा एक्सपायर झाले तेव्हा मला 7वा महिना होता, तुम्हाला माहिती आहे. आणि विराज होता मला पोटामध्ये, 7वा महिना होता. तर आमचं असं ठरलं होतं मोठ्या बहिणीबरोबर की मला मुलगा आला तर त्यांना देऊन टाकायचा, कारण की आता माझे मिस्टर नाही, मी मुलं सांभाळणार कशी, असं आमचं बोलणं आलं होतं आपापसात घरच्यांमध्ये आमच्यामध्ये. तर मुलगा आला तर माझी मोठी बहीण म्हणली मी घेईन, कारण तिला 2 मुली होत्या, तिला आता चान्स नव्हता पुढे. तर मी म्हटलं ठीक आहे, हां म्हटलं मी. मग माझी बहिणीसोबतच मी मला हॉस्पिटलला वगैरे माझी बहीण घेऊन जायची. आणि माझ्या सासूने मला एक छोटंसं रूम दिलं होतं, मी तिथं राहायची. माझ्या बहिणीला फोन वगैरे करायची, कधी हॉस्पिटल जायचं असलं का हॉस्पिटलला वगैरे यायची, कारण तिला ते बाळ मी विराज मी तिला देणार होते असं आमचं ठरलं होतं. मग माझी डिलिव्हरी झाली, विराज झाला मला आई घेऊन गेली संगमनेरला डिलिव्हरीला. माझी आई आली, भाऊ आला, संगमनेरला मला डिलिव्हरीला घेऊन गेले. माझी सासू होती, त्यांनी मला 10,000 रुपये दिले आणि मग मी गेले डिलिव्हरीला. डिलिव्हरीला गेले तर मला मुलगा आला. मुलगा आला तर आणि मुलगा एवढा सुंदर, एवढा सुंदर माझा, मला विराज इतका सुंदर झाला. मग मी त्याला आपलं दूध वगैरे आई तर पाजतेच. मग मी म्हटलं माझ्या बहिणीला की अगं लेकरू दूध पितं, मी 8 दिवसांनी देईन म्हटलं, 8 दिवस तरी त्याला आईचं दूध पिऊ दे. ती म्हणली ठीक आहे. परत 8 दिवसांनी बोलणं आलं, मी म्हटलं अगं महिनाभर तरी तिला दूध पिऊ दे गं आईचं, कारण की आईच्या दुधाने मुलं चांगले होतात, स्ट्रॉंग होतात. तर ते माझं ते असं म्हणजे जीव नव्हतं होत मला द्यायचं नाही का पोराला. पण मी चुकी केली, दिलं असतं बरं झालं असतं, माझ्याकडनं चुकी झाली. <laughs> पुढचं सांगते काय झालं. जेव्हा मला मुलगा झाला ना, तर आमचे मोठ्या दाजींनी पेढे वाटले सगळ्यांना की त्यांना मुलगा झाला बुवा, आता त्यांना द्यायचं ना मला हा मुलगा. तर आमच्या दाजींनी सगळ्यांना पेढे वगैरे वाटले की नाही का माझ्या मेहुणीला मुलगा आला आहे, पण तो मी घेणार आहे आणि मी त्याला लहानचं मोठं करणार आहे. तर असं आमचं सगळ्यांचं झालं. मग झाला महिना आला, मला काय ते मुलगा दिवशीने वाटला. मग असे करता करता 3-4 महिने होऊन गेले हां का. मग विराज इतका छान दिसत होता, इतका सुंदर होता. विराजचे फोटो मी तुम्हाला दाखवल कधीतरी, इतका सुंदर. आणि असं घेतलं का त्याच्या संग खेळायला वगैरे खूप मजा, असं लाडू कशी आहे असं मला लहान मुलं खूप आवडतात मला. तर माझी बहीण म्हणली आता दे म्हणे, आता किती दिवस झाले, झालं आता पोराला, आता मी सांभाळेन वगैरे. तर माझी मोठी बहिणी म्हणजे मी त्याला माझ्या मोठ्या बहिणीला दिलं, विराजला, मोठ्या बहिणीला दिलं विराजला. आणि मी पुण्यात राहायची, तिथंच 1-2 गल्ल्या सोडून माझी बहीण राहायची, मोठी बहीण. तर मग मी दिलं तर मला ना त्या ज्या दिवशी मी विराजला दिलं का त्या दिवशी मला झोपच नाही आली, मला वेडासारखं झालं, वेडासारखं कसं तरी व्हायला लागलं मला. मग मी तिच्या घरी गेले बहिणीकडं आणि तिच्या जी खिडकी आहे ना त्या खिडकीतून बघत होते की विराज काय करतोय. आणि नेमकी विराजने मला त्या खिडकीत बघितलं, तो लागला मम्मी मम्मी मम्मी, म्हणजे त्याला थोडं समजायला लागलं होतं त्यावेळेस त्याला विराजला की नाही का. तो लागला त्या खिडकीत, त्याने मला विराजने मला बघितलं. मी म्हणजे तिची खिडकीतून असं नाही का डोकवलं हळूच की तिला नाही कळावं की मी आले बा. मला नाही का रुखरुख माझं मुलं काय करत असन, काय करत असन, नाही का, असं रुखरुख लागली होती. मग तिच्या खिडकीत मी डोकवलं, तेवढ्यात विराजने मला बघितलं आणि विराज लागला रडायला. तर मग माझ्या बहिणीने पण मला बघितलं, तर माझी बहीण मला बोलायला लागली की तू आली कशाला इथं, तू आली कशाला इथे, तू आली म्हणून तर रडायला, नाही तर आम्ही त्याला सांभाळला असता तर राहिला असता. मग मी म्हणलं जाऊ 2 दिवस नेते ग, तो मलाच कसं तरी होते. मग असं करता करता मी ते पोराला <laughs> दिलंच नाही माझ्या बहिणीला. <laughs> आणि मला माझ्या घरच्या लोकांनी खूप समजून सांगितलं, अगं तू कशी सांभाळणार, तू देऊन टाक मुलाला, विराजला देऊन टाक, तू साहिलला सांभाळ, देऊन टाक. पण नाही नाही दिलं. मग आज मला माझी बहीण बोलते ना, तू तुझ्या हाताने तुझे हाल करून घेतले असते, मी माझ्याकडे विराज राहिला असता तर तुला टेन्शन राहिलं असतं का, तुला एकाच पोराचं टेन्शन राहिलं असतं साहिलचं. तर पण जाऊ दे, जे झालं ते कसं आई आहे शेवटी. प्रत्येकजण म्हणजे समजून घ्या मला, मी एक आई आहे आणि असं नाही वाटत पोर म्हणजे कोणी कोणती आई आपल्या पोराला देत नाही, कोणाला नाही देऊ, नाही होत, इच्छा नाही होत. एकदा बाळ जन्माला आलं, आपल्या जवळ आलं तर कुठलीच आई असं म्हणजे देत नाही. हे माझे विचार आहे, बाकी मी नाही सांगू शकत. तर असं करता करता मग मी विराजला लहानाचं म्हणजे झाले. मग तसं मला आता हा व्हिडिओ झाला आहे आता 10 मिनटाचा, बरं ऐका, हा झाला आहे 10 मिनटाचा व्हिडिओ जवळजवळ. तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बाकी पुढची जी कहाणी आहे ना मी तुम्हाला उद्या सांगेल, ठीक आहे. तर मग मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल की माझे मिस्टर कसे वारले आणि त्यांना कुठला आजार झाला होता, काय झालं होतं, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन, ठीक आहे. आणि मला बऱ्याच जणांनी विचारलं की तुम्हाला तुमच्या जुना म्हणजे पहिल्या घरची प्रॉपर्टी मुलांना काही भेटलं का नाही, ते सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सगळं काही सांगेल. तर आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल. आता इथे बघा मी बघते हा व्हिडिओ मी जेवढं बोलली आहे का हे 15 मिनटं 20 मिनटं होत आलेली आहे. आणि एवढा मोठा व्हिडिओ तुम्ही बघत बसणार आहे का? बघणार असेल तर मला कमेंट करा की तुम्ही मोठा व्हिडिओ टाका, आम्ही बघू. <laughs> तर मी मोठा व्हिडिओ टाकल, ठीक आहे. कारण की 20-25 मिनटं लोकांना, बायकांना कसं असतं ना, टाईम भेटत नाही बघायला, कामं असतात घरातली. 10 मिनटाचा व्हिडिओ लोक बघतात, पण 15-20 मिनटं व्हिडिओ एवढा लांब गेला तर ते बघायला इंटरेस्ट नाही राहत आणि मग स्किप करतात. त्याच्यामुळं आहे ना एकाच व्हिडिओमध्ये एवढी सगळी कहाणी नाही सांगू शकत. तुम्ही मला समजून घ्या सगळ्यांनी, ठीक आहे. तर तुम्ही मला सगळ्यांनी समजून घ्या. आणि आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. उद्या पुन्हा मी पण 20 मिनटाचा व्हिडिओ बनवन. त्या 20 मिनटाच्या व्हिडिओमध्ये मी बरंचसं काही सांगन की माझ्या मिस्टरांचं काय झालं होतं आणि ते कशी डेथ झाली आणि माझं लग्न त्या ठिकाणी कसं करून दिलं घरच्यांनी, काय झालं हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगेन. तर आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेणेकरून सबस्क्राईब जर केलं ना तर मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ मी स्टॉप करते. Bye bye bye.